आवाज सर्वसामान्यांचा आवाजपणे मांडणार सर्वांचं स्वागत आहे पाहूया आजची धडक फक्त आपल्यासाठी संजय पाटील यड्रावकर यांच्या नेतृत्वाखाली जयसिंगपूर मध्ये दमदार प्रचार फेरी नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद जयसिंगपूर नगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी चांगलीच रंगत असताना राजश्री विकास आघाडीने रविवारी आपली प्रचार मोहीम दमदार पद्धतीने सुरू केली नगराध्यक्षपदाचे उमेदवार संजय पाटील यड्रावकर यांच्या नेतृत्वाखाली सर्व नगरसेवक पदांचे उमेदवार पदाधिकारी व मोठ्या संख्येने कार्यकर्ते सहभागी झाले शहरातील प्रमुख मार्गावरून काढण्यात आलेल्या या प्रचार फेरीत विविध ठिकाणी नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत उमेदवारांचे स्वागत केले कार्यकर्त्यांमध्ये जोशपूर्ण वातावरण होते जयघोषांच्या वातावरणात फेरीची सुरुवात झाली स्थानिक बाजारपेठ मुख्य चौक तसेच प्रभागातून नागरिकांनी उमेदवारांशी प्रत्यक्ष संवाद साधत प्रचार फेरी काढण्यात आली अनेक ठिकाणी औक्षण आपल्या प्रभागात उमेदवारांचे स्वागत केले यावेळी संजय पाटील याड्रावकर यांनी नागरिकांना संबोधित करताना जयसिंगपूर शहराचा सर्वांगीण विकास यापुढे असेच सुरू ठेवणे हे ध्येय असून आतापर्यंत केलेल्या कामाची पुढील पायरी अधिक भक्कम करण्यासाठी जनतेचा पाठिंबा महत्वाचा आहे असे नमूद केले त्यांनी पुढे सांगितले की शहराचा विकास थांबू देणार नाही जनता सोबत असेल तर अधिक वेगाने शहराचा विकास करू असा विश्वास त्यांनी व्यक्त केला प्रचार फेरीदरम्यान नागरिकांमध्ये उमेदवारांविषयी उत्सुकता दिसून आली विशेषतः युवक आणि महिलांचा सहभाग लक्षणीय होता विविध विभागातील नगरसेवक पदाचे उमेदवार नागरिकांशी थेट संवाद साधत स्थानिक प्रश्नांची माहिती घेत होते या प्रचार फेरीमुळे राजश्री शाहू विकास आघाडीने निवडणूक प्रचाराला प्रारंभापासूनच जोरदार चालना दिली असल्याचे चित्र निर्माण झाले या प्रसंगी ॲडव्होकेट प्रसाद नाईक संभाजी मोरे शिवाजी कुंभार श्यामराव बंडगर संजय कुलकर्णी मिलिंद भिडे रमेश येळगुडकर अजित उपाध्ये संजय उर्फ पांडू सारस्वत सुनील मजलेकर पराग पाटील गणेश गायकवाड अभिजित भांदिगरे साजिदा घोरी कबीर गवंडी जुलेखा मुलानी सिंह निकम संदीप दानोळे जमीर मिस्त्री सूरज शिंगाडे सुनी सुजित दानोळे जावेद शेख यांच्यासह सर्व उमेदवार पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मुलांची आहे चला तर मग एक लाईक करा सबस्क्राइब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या